आज आपण तीन पदरी पोळी कशी लाटायची ते सांगते. गव्हाच्या पिठाची कणिक घेतली, दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं. असे याचे तीन भाग करायचे. तेल लावून घ्यायचं. त्यानंतर पीठ यावर पसरवायचं. पहिला पदर असा मधल्या ह्याच्यावर दुमडायचा, नंतर हा दुमडायचा. अगोदर थोडंसं लाटून घ्यायचं, बाजूने पीठ लावून घ्यायचं. तवा गरम झाला, पोळी भाजून घेऊ. पोळी उलटवून घ्यायची. पोळी भाजून झाली, काढून घेते. एक, दोन, तीन.